नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची तंटामुक्त अध्यक्ष निवडीवरूनच तंटा, निवड रद्द, तरीही वाद कायम. कोरोची ग्रामपंचायतीने ग्रामसभा ही गुरुवार दिनांक 11 डिसेंबर रोजी आयोजित केली होती. त्यामध्ये महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्ष निवडीवरून गावात तंटा झाली. निर्माण झालेला तणाव निवड रद्द करूनही पूर्णपणे निवळलेला नाही. निवडीच्या वेळी झालेल्या गोंधळावर आक्षेप घेत सरपंच भोरे यांनी ही निवड रद्द केल्याचे जाहीर केले असले तरी काही इच्छुकांनी निवड रद्द का असा पवित्रा घेत पुन्हा गोंधळ घातल्याने सभेच्या ठिकाणी तणावाचे वातावरण कायम राहिले आहे. निवड रद्द करूनही वाद वाढला. ग्रामपंचायतीने तंटामुक्त अध्यक्षपदासाठी नुकतीच निवड प्रक्रिया आयोजित केली होती. मात्र काही इच्छुक सदस्यांनी आम्हाला निवडीची कल्पना दिली नाही, आम्ही अध्यक्षपदासाठी इच्छुक होतो असे म्हणत सभेच्या ठिकाणी मोठा वाद घातला होता. त्यामुळे तणाव निर्माण झाला होता. गावातील शांतता भंग होऊ नये म्हणून सरपंच भोरे यांनी तातडीने हस्तक्षेप करत ही संपूर्ण निवड प्रक्रियाच रद्द करण्याची घोषणा केली. निवड का रद्द म्हणत चार पाच इच्छुक आक्रमक झाले. आमच्या भागातील उमेदवार निवडून येणार याची कुणकुण लागल्याने तुम्ही ही निवड रद्द केला व तुमच्या भागातील लोकांना निवडून देता असे म्हणत गोंधळ घातला. निवड रद्द झाल्याचे जाहीर होताच काही इच्छुक सदस्यांनी या निर्णयावरच आक्षेप घेतला. त्यांनी निवड रद्द न करता ती नियमानुसार पूर्ण करण्याची मागणी करत गोंधळ घातला. यामुळे सरपंच आणि आक्षेप घेणारे सदस्य यांच्यात तीव्र शाब्दिक चकमक झाली आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले. सदर वादावर बोलताना सरपंच भोरे यांनी ग्रामस्थांना शांत राहण्याचे आवाहन केले. ते म्हणाले, तंटामुक्त गाव मोहीम ही गावातील वाद मिटवण्यासाठी आहे, वाद निर्माण करण्यासाठी नाही. निवडीच्या प्रक्रियेवर तणाव वाढत गेल्याने आणि पुन्हा तणाव वाढू नये म्हणून आम्ही ही निवड रद्द करत आहोत असे सांगितले. त्यामुळे वादावर पडदा पडला. यावेळी सरपंच संतोष भोरे, ग्रामसेवक पाटील, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.